श्री स्वामी समर्थ. तर एक नवीन किचनसाठी वस्तू ऑर्डर केलेली आहे आणि ती आहे बघा, हा आहे ग्रिल पॅन. तर याला येऊन तीन चार दिवस झालेले आहेत, अजून त्याला काही वापरून बघितले नाही. म्हटलं चला आता आज त्याला यूज करून बघू. तर आता घरामध्ये गाजर, कांदा आणि शिमला मिरची अवेलेबल होती. तर इथे मी गाजरला सोलून घेतलं, धुवून घेतलं, तरी देखील गाजरला काळे काळे डाग असतात म्हणून गाजरला सोलून घेतलं, बारीक बारीक कापून घेतलं, शिमला मिरची कापून घेतली. खूप मोठे देखील तुकडे नको आणि खूप बारीक देखील तुकडे नको म्हणून मीडियम साईजचे
तुकडे करून घेतलेले आहेत आणि कांदा देखील कापून घेतलेला आहे. तर इथे मी बनवणार आहे तंदूर सँडविच, त्याला काही वेळ लागत नाही. तर म्हटलं चला झटपट तेच बनवूयात. तर कांदा कापून घेतला आणि कांदाला मोकळं मोकळं करून घेतलं. आता तंदूर सँडविच आहे, म्हटलं चला आता पनीर शिल्लक आहे, पनीर देखील घालूयात, कारण पनीर टाकल्याने सँडविचची टेस्ट डबल होते. बराच वेळेस आपण बाहेर सँडविच खातो आणि त्या सँडविचमध्ये मोठे मोठे जे स्लायसेस असतात, कांदा, बटाटं, ते बराच वेळेस बाहेर पडत असतात. म्हणून आज तसं होऊ नये म्हणून मी थोडेसे बारीकच तुकडे करणार आहे, कारण खूप मोठे मोठे तुकडे केले तर सँडविचमधून बाहेर पडण्याची शक्यता आहे. म्हणून खूप मोठे नाही आणि खूप छोटे नाही असे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता याला आपण बाइंडिंग देऊयात. तर बाइंडिंगसाठी तीन चमचे दही घेतलेलं आहे. तुमच्याकडे हंकड म्हणजे एकदम घट्ट दही असेल तर ते घेतलं तरी चालेल. आता पाव चमचा चिली फ्लेक्स, थोडीशी काळी मिरी पूड, थोडीशी लाल मिरची, थोडीशी धना पावडर आणि एक चमचा भाजलेली कस्तुरी मेथी टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता व्यवस्थित मिक्स झालं म्हणजे या दहीमधील ज्या गुठळ्या असतात त्या मोडल्या की आपण याच्यामध्ये एक चमचा तेल घालणार आहोत. तेलाने याची टेस्ट चांगली येते, त्याच्यामुळे तेल घालायचं. आणि आता पनीरचे तुकडे, पनीरचे तुकडे मी खूप छोटे केले नाहीत आणि खूप मोठे देखील ठेवलेले नाहीत. आता पनीरला एकदम हलक्या हाताने हे दही कोट करून घ्यायचं, खूप हलवायचं नाही कारण पनीर खूप नाजूक असतं. तर आता मी इथे एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा फक्त बटर घातलेला आहे. गावठी तूप असेल ते घातलं तरी चालेल. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि जे आपण पनीरला दही लावून ठेवलं होतं ते पॅनमध्ये घालायचं आणि फक्त आपण हे दोन मिनटंच इथे शिजवणार आहोत. तर एक मिनटं झालेलं आहे आणि पनीरला खूप पाणी सुटलेलं आहे. तर पनीरला एक थिकनेस आणि एक टेस्ट देण्यासाठी इथे टाकलेलं आहे बेसन. तर फक्त अर्धा चमचा बेसन पीठ घातलेला आहे आणि मिक्स करणार आहे. जास्त याला हलवायचं नाही कारण पनीर लगेच चमच्याला चिपकण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं पनीर घट्ट झालं की नंतर हलवलं तरी चालेल. आता मी थोडंसं हलक्या हाताने बेसन आणि पनीरला मिक्स केलं आणि मला थोडासा कलर कमी वाटत होता म्हणून अर्धा चमचा काश्मीरी मिरची घातलेली आहे. तुम्ही मिरची घातली नाही तरी चालेल. सुरुवातीला आपण लाल मिरची घातली, आता घातलेली आहे काश्मीरी मिरची.
आता मिक्स करत फक्त एकच मिनटं झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. आता आपण ज्या कापलेल्या भाज्या होत्या त्या इथे टाकलेल्या आहेत. तर तुम्हाला कोबी आवडत असेल तर तो टाकला तरी चालेल, पण मी कोबी टाकला नाही कारण मुलांना कोबी बराच वेळेस आवडत नाही. तर चला आता एक मिनटं मी याला हाय फ्लेमवरती फक्त सॉटे करून घेणार आहे आणि जेवढं शक्य आहे तेवढं हलक्या हाताने याला मिक्स करण्याचा प्रयत्न केला आणि दोन ते तीन मिनिटापेक्षा जास्त याला शिजवायचं नाही, नाहीतर मग इथे आपली भाजीच तयार होईल. सुरुवातीला एक ते दीड मिनटं मी स्लो फ्लेमवरती आणि शेवटी एक दीड मिनटं हाय फ्लेमवरती याला मिक्स केलं आणि गॅसची फ्लेम बंद केली. आता खाली लागण्याची शक्यता असते म्हणून गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर थोडी थोडंसं मिक्स करायचं आणि पॅन खाली उतरवून घ्यायचा. आणि आता आपल्याला कुठलं चीज आवडतं ते याच्यामध्ये घालायचं. माझ्याकडे आता प्रोसेस चीज अवेलेबल होतं ते घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलं. आणि चला तर मी इथे सँडविचसाठी कालच ब्रेड आणून ठेवले होते, तर मोठे साईजचे जे ब्रेड असतात ते ब्रेड घेतलेले आहे आणि फक्त एकच चीजची स्लाइस इथे कट केली, म्हणजे तिचे चार तुकडे केले आणि चार ब्रेडवरती लावून घेतलं. आणि आपलं जे आपण पनीरचं बॅटर बनवलेलं होतं ते इथे याच्यावरती स्प्रेड करणार आहे. तर तुम्ही इथे पुदिन्याची चटणी, टोमॅटो सॉस, तुम्हाला आणखीन कुठला मसाला आवडत असेल किंवा चटणी आवडत असेल, शेजवान चटणी ती लावली तरी चालेल. तर आता आपण इथे पनीरची बाइंडिंग केलेली आहे आणि आपण चटणी लावली नाही म्हणून इथे माझ्याजवळ ड्राय पुदिना आहे तर तो मी थोडा थोडा क्रश करून घातला, वरतून ब्रेड लावून घेतले आणि हा हाताने थोडंसं दाबून घेतलं. दाबलं म्हणजे सगळं व्यवस्थित आतमध्ये चिपकेल. तर चला आता आपला जो नवीन पॅन आहे त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण पॅनला इथे बटर लावून घेऊयात आणि नंतर आपले तंदूरचे जे ग्रील सँडविच आहेत ते करून घेऊयात. तर व्यवस्थित पॅनला बटर लावून घेतलं आणि आता आपण सँडविच ठेवूयात. तर सँडविचमधील जे बॅटर आहे ते बाहेर पडायला नको म्हणून एक प्लेट ठेवून वरतून काहीतरी जड वस्तू ठेवायची. तर मी इथे पाणी भरलेला तांब्या ठेवला. तर या तांब्याचा बेस थोडासा मोठा असल्यामुळे मी हा तांब्याच ठेवला, खूपही वजन ठेवायचं नाही. आता इथे माझं तांब्या जड असल्यामुळे मध्ये ब्रेड थोडासा दाबला गेलेला आहे आणि बघा किती छान ग्रील सँडविच तयार झालेलं आहे. तर हे तंदूर ग्रील सँडविच मी बनवलेलं आहे. फक्त दहा मिनिटांमध्ये हे सँडविच बनवून तयार झालेले आहेत आणि दुसरी साईड देखील भाजून घेतलेले आहे. या सँडविचवरती एक डिश ठेवायची आणि काहीतरी जड वस्तू ठेवायची, म्हणजे इवन सगळ्या साईडला सँडविच भाजल्या जाईल. तर बघा खालच्या साईडला देखील किती क्रिस्पी सँडविच बनलेलं आहे. तर हे झालं आहे एक सँडविच. आता दुसरं देखील त्याच पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. पॅनला लावलेलं आहे बटर आणि ठेवलेलं आहे सँडविच. तर थोडंसं वरतून प्रेस जरी केलं चमच्याने तर आतमध्ये चीज आहे, चीज मेल्ट झाल्यानंतर सँडविच बरोबर चिपकेल. पण मुलगा म्हणत होता मम्मी सँडविच खाताना पनीरचे तुकडे बाहेर पडतात, तसं व्हायला नको म्हणून मी ते तांब्याच ठेवून घेतला. मी हे सँडविच बराच वेळेस बाहेर खाल्लेलं आहे, परंतु फर्स्ट टाईम घरी केलेलं आहे आणि बाहेर खाताना बराच वेळेस तोंडातून त्याचे जे पीसेस असतात ते पडतात म्हणून मी ते तांब्या ठेवून घेतला.
तर चला इथे चार सँडविच आपले झटपट बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला कुठल्या याच्यामध्ये चटण्या आवडत असतील तर त्या करून घेतल्या तरी चालतील. मी तीन प्रकारच्या चटण्यांची रेसिपी देखील शेअर केलेली आहे. वडापावची जी रेसिपी पोस्ट केलेली आहे त्याच्यामध्ये तीन प्रकारच्या चटण्या आहेत आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये देखील तीन चटण्यांची रेसिपी दिलेली आहे. तर चला सँडविच कट करून घेतलेले आहे. बघा एवढं वजन ठेवून देखील आतमध्ये किती सुंदर सँडविच तयार झालेले आहेत आणि यांची टेस्ट खूपच म्हणजे खूपच छान आली होती. तर मी पहिल्यांदा घरी बनवले ग्रील सँडविच, तुम्ही देखील बनवून बघा. तर इथे सगळे सँडविचेस कट करून घेतलेले आहेत, हे बघा. आणि हे सँडविच गरम गरमच खायचं, नंतर मग ते नरम पडण्याची शक्यता आहे कारण ब्रेड आहे, ब्रेड नंतर नरमच पडतात. एकदम क्रिस्पी सँडविच बनलेले आहेत. आता सगळे सँडविच कट करून घेतले. बघा आतमध्ये तुम्हाला सगळ्यांचं फिलिंग दाखवते, किती सुंदर सँडविच तयार झालेले आहेत. आता इथे प्लेटिंग करून घेतलेले आहे. तुम्ही देखील अशी सँडविच ट्राय करून बघा, खात राहा आणि एन्जॉय करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.